नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनल ज्याचं नाव आहे Mohit motivated exam channel. आज आपण बघणार आहोत शिक्षकांना आता लेसन प्लॅनची सक्ती नाही, अमरावती शिक्षण उपसंचालकांचे स्पष्ट निर्देश. अकोला राज्यातील शिक्षकांना प्रत्येक दिवसासाठी लेसन प्लॅन तयार करण्याची गरज नाही, असा स्पष्ट निर्णय शिक्षण उपसंचालक कार्यालयाने घेतला आहे. अमरावती विभागाचे शिक्षण उपसंचालक निलिमा टाके यांनी नुकत्याच दिलेल्या सूचनानुसार शिक्षकांकडून जबरदस्तीने लेसन प्लॅन तयार करून घेणे किंवा त्यासाठी दबाव टाकणे अयोग्य असल्याचे अधोरेखित करण्यात आले आहे. अमरावती विभागातील शिक्षणाधिकाऱ्यांना असे पत्रही पाठवले आहे. शिक्षकांना पाठासंबंधीचा लेसन प्लॅन सादर करण्याची सक्ती करण्यात येत असल्याचे माजी शिक्षक आमदार शिक्षण श्रीकांत देशपांडे यांनी शिक्षण उपसंचालकांकडे तक्रार केली होती आणि शिक्षकांना लेसन प्लॅन सादर करण्याबाबतची सक्ती करू नये अशी मागणी केली होती. दररोज लेसन प्लॅन तयार करण्याची सक्ती शिक्षकांच्या गुणवत्तापूर्ण अध्यापनावर विपरीत परिणाम घडवणारी बाब ठरत होती. अनावश्यक कागदांची मागणी टाळावी आणि शिक्षक संघटनांनी यावर तीव्र आक्षेप नोंदवत ही सक्ती तत्काळ रद्द करण्याची मागणी केली होती. शिक्षण उपसंचालक कार्यालयाच्या नव्या निर्देशानुसार शाळा निरीक्षक, विस्तार अधिकारी, गटशिक्षणाधिकारी आणि शिक्षणाधिकारी यांनी कोणत्याही शिक्षकाकडून सक्तीचे लेसन प्लॅन मागू नये. शिक्षकांनी आपले अध्यापन कार्य नियोजनबद्ध पद्धतीने करावे, मात्र त्यासाठी अनावश्यक कागदपत्रांची मागणी टाळावी, असे आदेशात स्पष्टपणे नमूद आहे. तर ही होती शिक्षकांना आता लेसन प्लॅनची सक्ती नाही याबद्दल आलेली नवीन अपडेट. अशाच नवीन अपडेट बघण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, कमेंट्स करा, जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.